Marathi Poragi on Kolhapuri Poragi म्हणून मी एक कोल्हापुरी पोरगीवर नवं काहीतरी सुरू करायला लागलोय आणि त्यात ह्या कोल्हापुरी पोरगीनं ह्या समोर असणाऱ्या मराठी मुलगीला इन्व्हाइट केले. त्यामुळं तुला मराठी पोरगी असं आहेसच तू, पण एक टॅग आता मिळालेला आहे असं तुला अभिमान वाटला पाहिजे कोल्हापुरी पोरगीकडून. शेवटी कोल्हापूरकरांकडनं दाद मिळणं हे नोबेलपेक्षा काही कमी नाही, you know that.
अर्थातच. Very well.
आणि काय सुप्रसिद्ध व्याख्यात्या, वक्त्या, कवयित्री, लेखिका, डान्सर, वकील, काय काय जे अंगात नसानसात भिनले अशा तुम्ही Shruti Jadhav, बीडचं एक भावी व्यक्तिमत्व जे की खूप मोठ्या प्लॅटफॉर्मवर भविष्य काळात दिसणार आहे. मुळात <laughs> तुझ्याकडे बघून वाटत नाही, पण व्यसनमुक्ती केंद्रावर जाऊन लोकांना व्यसन करू नका.
हसू नको, लोकांना काही वेगळं वाटायचं. सिरियस सांग जरा. सांग, खरं सांग. हसू नको, ही हसण्याची गोष्ट नाहीये.
खरंच आहे. अरे मुळात हसलं म्हणजे जे बोलले ते खोटं ठरतं हा निष्कर्ष कशावरनं काढलीस तू?
अरे नाही, पण ते बॅकग्राऊंड म्युझिक लय मॅटर करते आजकाल, तुला चांगलं माहित आहे.
नाही, म्हणजे व्यसनमुक्ती केंद्रावर जाऊन कित्येकांचं व्यसन मुक्त करणारी तू व्यसनमुक्ती दाता असशील. श्रुतीताई जाधव बीडचे एक भारी मिळालेली मैत्रीण, भारी मिळालेली मैत्रीण, परत एकशा बीडच्या उत्तुंग असणाऱ्या व्यक्तिमत्व आज कोल्हापुरी पोरगीवर आल्यात, असं भाग्य झाले आमचं, उजळले कोल्हापुरी पोरगीचं. तर तुझं स्वागत आहे मराठी पोरगी आणि कोल्हापुरी पोरगी या छोट्याशा एका काय म्हणतात सिरीज मध्ये म्हण किंवा प्लॅटफॉर्मवर तुझं स्वागत आहे.
धन्यवाद धन्यवाद.
ते सिद्धार्थ जाधव, भरत जाधव आपले कोण?
अरे ते खूप दूरचे नातेवाईक आहेत, म्हणजे आतापर्यंत कधी मोठेपणा केला नाही बरं का या गोष्टीचा, ते आपल्याला कधी जमलं नाही, पण ते म्हणजे चुलते माझे लांबून असे.
पण हो का? पण बघ मला ना आता कळलं की नाही शेवटी
होयच की, कळणारच की तुला. आता पब्लिसिटी करायची म्हणल्यास समजावं लागणारच की.
ते खरेखुरे नाटक म्हणजे काय म्हणतात ऍक्टिंग करतात, तुझी काय कायमच ऍक्टिंग सुरू असते, एवढाच काय तो फरक. सुरू करूयात. मी तुला काही प्रश्न विचारतो, त्या प्रश्नांची तू अगदी थोडक्यात उत्तर दे. माझ
अगदी थोडक्यात महत्वाचं,
काय बोललीस?
अगदी थोडक्यात महत्वाचं होतं म्हटलं त्यात.
बापरे, तुझ्याशी बोलायचं म्हटलं ते प्रश्न माझ्या बाजूला राहायला लागला.
अरे नाही नाही, भारी करतास बरं का हे सगळं. जे तू हे प्लॅटफॉर्म उपलब्ध केलायस, कोल्हापुरी पोरगी झालं, ते तुझं जे पण काय बघायला भेटायले, म्हणजे एक वेगळा कंटेंट काहीतरी तू सादर करतेस, त्याच्यामुळं भारी वाटतंय. आणि सगळ्यांनाच एक वेगळं काहीतरी कोल्हापुरी पोरगी या पेजवर आल्यानंतर काहीतरी वेगळं ऐकायला भेटणार, हे चांगलं वाटतंय बघून तुमचं मॅडम.
खूप आभार.
सॉरी भावा,
आणि हे ऐकणाऱ्यांना मी मनापासून सांगते, हे बोलण्यासाठी हिला मी काहीही आमिष दाखवलेलं नाहीये बरं का.
अजिबात नाही. म्हणजे हे फ्री ऑफ कॉस्ट आहे बरं का, याच्यासाठी कुठलं मानधन वगैरे करण्यात आलेलं नाही किंवा हे काही मी बेस्ट अँबॅसेडर वगैरे काही करत नाहीये मॅडमसाठी. पण तरी एक चांगली ते तुझ्यासोबत बोलताना आपोआपच ऍक्सेंट येतोय बाई कोल्हापुरी.
हे मना आता येणार की शेवटी वान नाही, वान बी लागणार आणि गुण बी लागणार.
ते ते प्रश्न राहतायत बाजूला.
आता समोर व्यक्तिमत्वच असं आहे, त्याला काय करणार. भरकटणं हे मातीच आहे तुम्ही समोर असल्यानंतर.
अरे अरे हे हे मी कौतुक होतं का काय होतं?
तुझी तू समज आता.
चला,
प्रश्नांना सुरुवात करतोय मी. पहिला प्रश्न, काय सांगशील श्रुती आपल्या श्रोत्यांना, अर्थातच महिला दिनाबद्दल? आहे ना पुढचा एक ना, जरा जरा संयम संयम ठेवत जा.
तर सगळ्यात पहिल्यांदा तर सर्व श्रोत्यांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा, खूप खूप सदिच्छा. पहिली गोष्ट म्हणजे ज्या चॅनलवरून तुम्ही हे सगळा व्हिडिओ बघतात तर बऱ्याच जणांना असं वाटत असेल की बाबा महिला दिन आला, आता जवळ येत आहे तारीख, तस तसे सगळ्यांचं काही चालू होईल, सगळ्यांचे स्टेटस, सगळ्यांच्या स्टोरी, सगळ्यांचं महिला दिनासंदर्भातले लेख वगैरे हे सगळं आपल्याला बघायला भेटेल. परंतु या पूर्ण वर्षामध्ये म्हणजे हे जे तीनशे पासष्ट दिवस आपले चालू होतात, म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत ज्या आईपासून दिवस सुरू होतो, बायकोपासून सुरू होतो, बहिणीपासून सुरू होतो आणि आजूबाजूला फिरणाऱ्या प्रत्येक स्त्री जीवनापासून ज्या प्रत्येक पुरुषाचा दिवस चालू होतो, मला वाटतं की हे फक्त तात्पुरतं मर्यादित न ठेवता पूर्ण वर्षभर जर या महिलेला आपण सगळ्यांनी सेलिब्रेट केलं तर खऱ्या अर्थानं हा एक दिवस सेलिब्रेट करण्याचं कुठंतरी सार्थकी लागेल. म्हणून सगळ्या पुरुष मंडळी सुद्धा जे आहेत बघणारे त्यांना विनंती करते की फक्त आजचा दिवस नाही तर येणारा प्रत्येक दिवस त्या स्त्रीच्या सन्मानासाठी आपण सेलिब्रेट केला पाहिजे.
भारी संदेश दिला आपण. प्रत्येक दिवस हा असला पाहिजे.
आभार.
बर, श्रोते, रसिक श्रोते, प्रेक्षक आणि श्रोता वृंद यांच्यातला फरक काय ग?
माहिती नाही मला, हे कट कर, लय पुन्हा हे महागात पडेल, हे कट कर.
पुढचा प्रश्न, तुझ्या आयुष्यातील सुपर वुमन आणि आयडॉल गर्ल कोण आहे?
सुपर वुमन आणि आयडॉल गर्ल, मला असं वाटतं की माझ्या आयुष्यात काय
एकच एकच सांगायचे, सुपर वुमन आणि एक आयडॉल
येस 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 तर आता ज्या पद्धतीनं तू सांगितलीस की एकच सांगायचे सुपर वुमन आणि काय म्हणलीस तू आयडॉल गर्ल, तर मला असं वाटतं की माझ्या आयुष्यात जी सुपर वुमन आहे ती म्हणजे माझी आई आहे.
आयडॉल गर्ल.
आणि काहीतरी काळ उलटून गेला, त्या काळाला ती एक मुलगी होती, तर ज्याही पद्धतीचं लहानपण तिनं अनुभवलं, ज्याही पद्धतीनं ती मुलगीपासून तर एका स्त्रीपर्यंत तिचा प्रवास झालाय. म्हणजे एक वेळ होती की जेव्हा तिला पुस्तकं वाचायला भेटत नसायची, पण वाचनाची आवड असल्यामुळं ती कुठनं तरी पेपराची कात्रण आणायची, त्याचं ती वाचन करायची, जिथं कुठे एखादं पुस्तक भेटेल ते पुस्तक ती वाचायची. म्हणजे असं करत करत एका मुलीला तिनं संसारामध्ये रूपांतर केलं आणि संसार एवढा फुलवून आज तिच्याच माध्यमातून तुम्ही हे मागचे सगळं बघता, ही सगळी तिचीच कृपा आहे. म्हणजे माझी आयडॉल गर्ल सुद्धा तीच आहे आणि माझी आयडॉल वुमन सुद्धा माझी आईच आहे.
क्या बात आहे.
Thank you thank you.
तर दिलीस. पुढचा प्रश्न आहे की आयुष्यात कानाला खडा कोणत्या गोष्टीसाठी लावलायस? एखादी गोष्ट किंवा एखादा प्रसंग सांग.
अरे आम्ही त्यातले माणसं आहेत, किती कानाला खडे लागले तरी परत त्याच खड्ड्यात जाणार आहे.
खड्यांनी अक्षरशः रस्ता भरला म्हणा.
म्हणजे हा, खड्यांनी अक्षरशः आमचा रस्ता भरला तरी आम्हाला काही रस्ता बदलायचं कधी कळलं नाही.
एक वेळ त्या खड्यांवर जाऊ, खरं खडे काय काढणार नाही.
आम्ही अजून सुद्धा खडे काय घालणार नाही, म्हणजे आम्ही त्यातले ज्यांना आता सध्या त्या खड्यांवरच प्रेम होत चाललंय की अरे क्या बात आहे. पण तो कानाला खडा हा प्रसंगच कधी आमच्या आयुष्यात आला नाही. पण कधी कधी बरं वाटतंय की बाबा एखाद्या माणसाच्या आयुष्यात असं असतं की हा ही परिस्थिती अशी आहे, ह्या माणसांनी आपल्यासोबत असं वागलंय, आपल्या कानाला खडा लागला, तिथून पुढे माणूस स्वतःचं नेचर बदलत असतो. म्हणजे त्या परिस्थितीचा एक अनुभव घेऊन स्वतःतला एक वेगळेपणा जपून माणूस पुढच्या परिस्थितीत वागत असतो. पण मला वाटतं की माझ्यात ती क्वालिटी देवाने दिलीच नाही. एखादी परिस्थिती आली त्याला आपण, पण माझ्यात चेंज नाही झाला, मी ऍज it is तीच पुढं पुढं आहे असं मला वाटतंय एक स्वतःबद्दल.
पण ठीक आहे ना, असं फनी एखादी गोष्ट घडली असेल की बाबा ह्या गोष्टीपासून मी ठरवली कानाला खडा अजिबात नाही ही गोष्ट करायची, असं काय? म्हणजे मी लहानपणी असताना मी लहानपणी असताना आमच्या सरांचं नाव असं फळ्यावर लिहिलं होतं सर येण्यापूर्वी की आमचे सर खूप हसवतात म्हणून, आणि त्या सरांनी येऊन पाहिलं, मला वाटलं कौतुक करतील, पण कुठलं काय, त्यांनी अक्षरशः सगळ्यांसमोर माझी इज्जत घालवली.
हा
मग तेव्हापासून मी ठरवलं की उगाच म्हणून शिक्षकांसाठी काहीही नाही कौतुक करायचं, हा माझ्या कानाला खडा आहे.
त्यामुळे असं काहीतरी असेल ना तुझ्या आयुष्यात.
माझ्या होय होय आहेच की. माझ्या कानाला खडा हा की एकदा मी सहावी सातवी मध्ये काहीतरी होतो आणि सहावी सातवी मध्ये असताना आमचे शिक्षक वर्गात यायचे आणि ते इतिहासाच्या गृहपाठाच्या वह्या असतात आपल्या दिलेल्या आपल्याला, तर ते शिक्षक समोर बसलेले असल्यामुळे मला उठवायचे आणि म्हणायचे की सगळ्या क्लासमधल्या पोरापोरींच्या तू त्या नोटबुक कलेक्ट कर आणि ज्यांनी ती नोटबुक आणलेली नाही त्यांना उभं करून सर त्यांना जाऊन छडी मारणार. पण ते झालं असं की ते नोटबुक माझीच नव्हती, पण ते कॉन्फिडन्स, ते तेवढ्याच कॉन्फिडन्स न परत उठणं, सगळ्या क्लासमध्ये सगळ्यांना वही मागणं, ए तुझी वही दे, तो म्हणला नाही सर ह्याच्याकडे वही नाही, याला उभं करणं. मग ते असं करत करत सात आठ जण चांगले क्लासमधले माझ्या माध्यमातून उभे झाले. पण क्लासमध्ये एक मुलगा होता, क्लासमध्ये एक मुलगा होता, त्याचं बिचाराचं नाव घेत नाही मी आता, त्यानं बरोबर लक्ष ठेवलं होतं की श्रुतीनं वही आणली नाही. तर ते असं कलेक्ट करत जात जात त्याच्याजवळ मी गेले आणि त्यानं वही आणली नव्हती आणि मी म्हंटल की वही दे, तर तो म्हणला आणली नाही म्हंटला. मी म्हंटल सर यानं वही आणली नाही. मग तो बारीक आवाजात मला म्हंटला की मला माहितीये तुझी पण वही नाही म्हणून. तर ते मी म्हंटल हे बघ, म्हंटल प्लीज सरांना सांगू नको, कारण इज्जतीचा प्रश्न होता. मग क्लासमध्ये माझ्या माझ्यात मी डेस्कवर जाऊन बसले आणि सरांनी छडी मागवली, एक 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 स्टुडंट सरांनी एकदम जोरात सगळे मारायला चालू केले. ते सर त्या मुलाला त्याच्यापर्यंत जाईपर्यंत माझ्या काळजाची इकडं काय हालत झाली होती हे मी आता शब्दात सांगू शकत नाही की तो सांगतोय काय, माझं काय होतंय, सगळ्यांसमोर पचका होतोय, ही जी भीती मनात माझ्या होती. तर तेव्हापासून कानाला एक खडा लावून घेतला की बाबा हे असा इतका ओव्हर कॉन्फिडन्स आपला काही कामाचा नाहीये. ही एक प्रसंग आहे की जे कानाला खडा लावून त्यानंतर कायमस्वरूपी वही जमा करणं, असं सगळं.
पण ते तेवढ्यापुरतीच तुम्ही ठेवलं लक्ष, तिथून पुढे ओव्हर कॉन्फिडन्स काय गेला नाही तुमच्या अंगातला, आमच्या बाबतीत तरी.
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही गेला. आता ते कसं असतंय, ते काही मित्र आपले आता त्याच्या संदर्भात आपण नंतर बोलू, ते ज्यांना नको ते वाटतं. आणि भवी आणि आमचं परम भाग्य, दोन दोन मिनिट वेळ घेते तुमचा, हे सगळे प्रसंग आल्यानंतर ओव्हर कॉन्फिडन्स माणसात नाही आला पाहिजे हे कानाला खडा लावला तरी आमच्या आयुष्यात आशिष साडेगावकर सारखा ओव्हर कॉन्फिडन्स वाला माणूस येणं हे आमचं भाग्य आहे.
कॉन्फिडन्स दादा,
कॉन्फिडन्स दादा
उचक्या लागल्या असतील त्यांना तिकडं आता.
लागले असतील, लागले असतील
पुढचा प्रश्न, तुला ह्या क्षणाला thank you कुणाला म्हणायचंय? मला सोडून ना.
ह्या क्षणात. नाही नाही.
आता thank you मला तसं तर आई पप्पांनाच thank you म्हणायचे सगळ्याच गोष्टींसाठी, म्हणजे सगळ्या ऑल ओव्हर गोष्टींसाठी thank you त्यांनाच म्हणायचे, कारण सध्या सुद्धा घरातली भरपूर कामं पडलेली असताना सुद्धा आईनं मला याच्यासाठी वेळ दिला, त्याच्यासाठी सुद्धा thank you म्हणावं लागते. <laughs> ऑल ओव्हर सगळ्याच गोष्टींसाठी तुम्ही समजू शकतात.
मुळात ते तुझ्यासाठी नाही, ते बिटकुल तिकडे वाट बघायला लागलं म्हणून तुला सोडले आहे नाही.
ते तसंही असू शकते, ते तसंही तसंही तसंच आहे, ते तसंच आहे.
हे पुढचा प्रश्न, एका वाक्यात म्हणजे तुझा आतापर्यंतचा प्रवास एका वाक्यात तुला सांगायचंय. म्हणजे फॉर एक्झाम्पल माझा सांगायचा झाला तर लहानपणापासून लहानपणापर्यंतच.
<laughs> आवडलं, मस्त. माझा अ पहिल्यापासून आतापर्यंत एका शब्दात जर प्रवास सांगायचा जर म्हटलं तर मी म्हणेन की समजून घेणं फक्त, म्हणजे मी अजून समजूनच घेते या गोष्टी, असं सगळं.
मी जर तुझ्या प्रवासाला सांगायचं झालं तर म्हणजे बऱ्यापैकी जे आपल्या क्षेत्रातले त्यांची सुरुवात कशी झाली आहे, वक्तृत्व स्पर्धांपासून व्याख्यानापर्यंत अशी आमची सुरुवात झाली.
हो
तुझी उलट झाली, तुझी व्याख्यानांपासून वक्तृत्व स्पर्धेपर्यंत.
हो हो बरोबर आहे. म्हणजे ते झालं झालं कसं माहितीये का की वक्तृत्व म्हणजे बीड जिल्ह्यात तुला माहिती असेल चांगल्या पद्धतीने की आमच्याकडे व्याख्यानाला जास्त स्कोप आहे. म्हणजे एखाद्याकडे चांगलं वक्तृत्व असेल तर आमच्याकडे माणसं
मानधन पण मानधन पण जास्त आहे तुमच्या इकडे, मानधन पण जास्त आहे.
मानधन पण जास्त आहे अर्थातच. तर त्याच्यामुळे ते झालं असं की पाचवी पासून या वक्तृत्वामध्ये असल्यानंतर ना कधी असं स्पर्धेच्या संदर्भात ना मला विश्व ते लवकर लाभलंच नाही. पण एक जयंती उत्सव समिती असते गावपातीला, मंडळ असतात, गणपती मंडळ असतात, तर त्यांच्या माध्यमातून काय झालं की लवकर व्याख्यानाची संधी भेटली. मग ती व्याख्यान एका गावामध्ये व्याख्यान झालं की त्या गावात व्याख्यान झालं की चार पाच गावची व्याख्यान एका कार्यक्रमात भेटत असायची. मग हा असा जो प्रवास माझा चालू झाला त्याच्यामुळं मला वाटतं एक काहीतरी सातवीमध्ये असताना मी एक स्पर्धा केली होती लहान असताना. त्याच्यानंतर मी आयुष्यात कधीच स्पर्धा केली नाही, कारण व्याख्यानाचं एवढं इकडं स्कोप वाढत गेला माझा. आणि अचानक आता कॉलेजमध्ये गेल्याच्या नंतर एक कॉलेजचं प्रतिनिधी म्हणून कोणाला तरी पाठवावं, मग ते कॉलेज सगळ्या टीचर्सना त्यांना वाटलं की बाबा ठीक आहे, मग ते एकदा पॅच बसला तो बसला
तुझा प्रवास असा पण सरळ बाल व्याख्यातेपासून युवा वक्तृत्व स्पर्धकापर्यंत.
युवा वक्तृत्व स्पर्धकापर्यंत.
पण तू तू सिद्ध करून दाखवलीस की बाबा व्याख्यान करणारी मुलगी वक्तृत्व स्पर्धा जिंकू सुद्धा शकते.
अर्थातच म्हणजे त्याचा
कारण बऱ्याच वेळेला असा गैरसमज असतो की ज्यांना व्याख्यान येतं त्यांना स्पर्धा गाजवता येत नाहीत किंवा ज्यांना स्पर्धा गाजवता येतात त्यांना व्याख्यान करता येत नाहीत, हे असतं. पण ते तू खोडून काढलेस, कौतुक आहे तुझं.
तुझं कौतुक केलं मी. जड अंतःकरणाने.
अरे ते ऐकलं, ते ऐकल्यानंतर ब्रेक झालं, ते ते ऐकलं मी,
ते तेवढं ऐकू जाणार हो, अगदी स्टॉप झाला व्हिडिओ तरी तुला ऐकू जाणार.
ते ऐकू गेलं, ते ऐकू गेलं.
पुढचा प्रश्न, अ, आपण बऱ्याच पोस्ट लाईक करत असतो, पण आयुष्यात अशी कोणती गोष्ट तू स्वतः लाईक करतेस?
आयुष्यात कोणती गोष्ट मी स्वतः लाईक करते म्हणजे मला असं वाटतंय की माझ्या आयुष्यात मी आतापर्यंत तू जसं म्हणलीस की वक्तृत्वापासून सुरू झालेला प्रवास, तर वक्तृत्व अशी एकमेव गोष्ट आहे की ज्या गोष्टीला मी आतापर्यंत कायमस्वरूपी लाईक करत गेले. म्हणजे वक्तृत्व म्हणजे आयुष्यात काही काही असे प्रसंग असतात बघ आपल्या की जे आपल्याला फार आवडत असतात, फार जवळचे असतात काही प्रसंग, जे प्रसंग आपण काहीही केलं तरी कधीच खोडून काढू शकत नाही. तसे कितीतरी प्रसंग आहेत जे फक्त वक्तृत्वाच्या माध्यमातून माझ्या आयुष्यात आलेले आहेत. त्याच्यामुळं मला लाईक करणारी गोष्ट, मी ज्या वस्तू गोष्टीला आयुष्यभर लाईक करेल अशी फक्त वक्तृत्व एकच गोष्ट माझ्या आयुष्यात असं मला वाटते.
वक्तृत्व हीच ओळख आणि वक्तृत्व हेच वेड आपल्या सगळ्यांसाठीच. पुढचा
सगळ्यांसाठीच.
व्ही आय पी क्वेश्चन आहे माझा, माझ्याकडनं तुला. हसू नको राव, व्ही आय पी क्वेश्चन आहे, मला हसू यायला लागले हा प्रश्न काढून.
बोल बोल.
हा, पहिला प्रश्न, टक्कल असलेल्या व्यक्तीला डॅन्ड्रफ होत असेल का?
हे असे व्ही आय पी प्रश्न तुझ्याच माध्यमातून निघू शकतात हे लगेच समजू शकते. टक्कल असलेल्या व्यक्तीला डॅन्ड्रफ होऊ शकतो का?
जाधव जा.
फार विचार करण्याचा प्रश्न आहे रे, उत्तर काय देऊ कळना मला. किती असा दिवसभर विचारमग्न राहण्याचा प्रश्न आहे वा. तू प्रश्न काढलास म्हणून उत्तर काहीतरी देणं भाग आहे म्हणून सांगावं लागतं याला. काळजावर असा दगड ठेवून एवढ्या मोठ्या प्रश्नाचं उत्तर देण्याचं परम भाग्य मला लाभलं, त्यासाठी तुझे खरंच आभार. तर नाही, डॅन्ड्रफ नाही होऊ शकत.
एवढं स्पष्टीकरण द्यायची काय गरज होती? सरळ नाही म्हणायचं ना.
अरे तुमचे प्रश्न रे, तुमचे प्रश्न व्ही आय पी.
ठीक आहे, दुसरा प्रश्न, हरणं आणि जिंकणं याच्यातला फरक काय?
हरणं आणि जिंकणं यातला फरक काय? मला वाटतंय की एखाद्या माणसं एखादी गोष्ट करत असताना जर एखाद्या माणसानं त्याचे हंड्रेड पर्सेंट एफर्ट जर एखाद्या गोष्टीत लावले असतील आणि ती गोष्ट केल्यानंतर सुद्धा त्याला जर यश आलं नाही, त्या गोष्टीमध्ये यश आलं नाही, पण त्याचे एफर्ट्स मात्र हंड्रेड पर्सेंट होते, तर तो माणूस हरला नाही, तर तो तिथं सुद्धा जिंकला.
तो माणूस खरा जिंकला असं मला वाटतं. आणि ऑब्व्हियसली ज्याला यश मिळालं तो तर जिंकला, पण हरणं कशाला म्हणतात माहितीये का? एखाद्या गोष्टीमध्ये झिरो एफर्ट्स लावून तिथपर्यंत पोहोचणं आणि ती गोष्ट नंतर न मिळणं, त्याचा टाहो फोडणं की ते मिळणं नाही, तो खरा हरला असं मला तरी वाटतं.
मी सांगू माझ्या दृष्टीनं,
सांगा की.
या जगात फक्त जिंकणं असतं, हरणं तर जंगलात असतात. <laughs> सलाम टोक माझ्या बुद्धीला. बरोबर आहे ना? तुझे सांगितले तेच आहे. जिंकतोय आपण, जिंकतोयच आयुष्यात. हरलो तरी झरून जिंकतोयच आपण. <laughs> हरणं नसतं कुणाच्याही आयुष्यात.
वा वा, क्या बात है.
Thank you. पुढचा प्रश्न तुला मी काही पुढचा प्रश्न तुला मी काही शब्द सांगेन आणि ते तुला डेडिकेट करायचं तुझ्या आयुष्यातल्या व्यक्तींना.
Thank you.
पहिला शब्द प्राणसखा,
प्राणसखा सगळ्यांना माहिती आहे ही गोष्ट. मी पांडुरंगाला कायम प्राणसखा म्हणत असते. ज्यांनी माझ्या पोस्ट वगैरे बघत असतील त्यांना की प्राणसखा तो एकच पांडुरंग.
ऑक्सिजन,
ऑक्सिजन वक्तृत्व.
पनवती.
अरे नाही, असं पनवती असं कुणी नाही.
आहे आहे तुझ्या आयुष्यात खूप पनवत आहेत. <laughs> एक तरी सांग.
नाही, पनवती नाही कुणी माझ्या आयुष्यात असं नाही म्हणता येणार मला. नाही, खरंच ऍक्च्युली कुणी पनवती नाही. म्हणजे असतात बरेचसे, त्यांना गृहीत धरलं तर पनवती, नाही धरलं तर नाही, तसं नाही.
ओके, रॅपिड फायर, तीनच प्रश्न आहेत. पहिला प्रश्न नेहमीप्रमाणेच, बीड की कोल्हापूर?
बीड.
तर व्याख्यान की वक्तृत्व स्पर्धा?
व्याख्यान, कारण व्याख्यानानंच आतापर्यंत मोठी जाते.
मान की धन?
मान.
धन नको. आता इथनं पुढं जे ऐकतील हा अपलोड झाल्यानंतर कृपया हिच्या संयोजकांनी लक्ष ठेवावे या वाक्यावर. तिला फक्त मानाची गरज आहे, धनाची गरज नाहीये.
अरे जिथं मान मिळतो तिथं धन आपोआप मिळत असते.
आई ग, काय हा काय हा कॉन्फिडन्स संयोजकांवर सुद्धा. ए, तुमच्या इकडचे संयोजक जरा आमच्या इकडे पण पाठवून द्या असे असतील तर.
अगोदर तुमच्या इकडचे वक्ते आमच्या इकडे येऊ देत, संयोजक आपोआप होणार.
बोलवा कधीतरी, आमंत्रण द्या आम्हाला.
नक्कीच ताई, नक्कीच. आपल्या सॉरी दादा, नक्कीच.
हो, तुला आहे ना आता मी शेवटचा आपला प्रश्न, पॉड ह्या आपल्या व्हिडिओच्या अक्षरशः फार मोठा झाला व्हिडिओ, मला एवढं अपेक्षित पण नव्हतं. मी डोक्यात ठेवलं होतं फक्त पाच मिनिटाचा हा व्हिडिओ असेल.
ते
खरं भ्रमनिरास झालाय माझा, भ्रमनिरास अक्षरशः. माझा नेट जाणार आहे, माझा वेळ जाणार आहे, सगळं झालंय. पण ठीक आहे, चांगल्या गोष्टीसाठी काहीतरी गमवावं लागतं, त्यामुळे नेट मी माझं गमवलेलं आहे. आणि शेवटचा आता मी,
आपल्याला चांगलं माहितीये, हे आपल्या दोघींनाही चांगलं माहितीये.
कारण ते ठरवून बिरवून आपल्याला काय जमत नसते गवा.
अर्थातच.
शेवटचा प्रश्न, तुला एक मी गाणं ऐकवतेय आणि ते गाणं तुला डेडिकेट करायचंय कुणालाही, त्या तुझ्या आयुष्यातल्या व्यक्तींना. ठीक आहे, मी ते गाणं ऐकवते, तुला ऐकवेन.
देवा देवा रे देवा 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 रे देवा देवा.
आम्ही लग्नाळू. कळलं कळलं कळलं, आम्ही लग्नाळू. काय नक्की याच्या पाठीमागची पार्श्वभूमी मला समजली नाही, <laughs> तरी सुद्धा आता हे गाणं डेडिकेट करायला बरीचशी मंडळी आपल्याही आजूबाजूला आहेत. अर्थात तसं आपल्याही म्हणल्यापेक्षा आपल्याच बाजूला आहेत. तर माझे बरेचसे भाऊ आहेत, असे माझे मित्र आहेत की जे मला फोन फक्त याच गोष्टीसाठी करतेत. आता ते बघितल्यानंतर का ना की बहिणी एखादी पोरगी बघ की आपल्यासाठी, ते समजलं असेल तुम्हालाही. बरेचसे माझे मित्र, माझे भाऊ हे जे पण मला फोन करून हे सांगतात की बहिणी एखादी पोरगी बघ, त्या सगळ्यांनाच गाणं डेडिकेट करते. आता बघतील सगळ्यांना माहिती आहे कोण काय काय श्रुती म्हणते, त्या सगळ्यांसाठी हे गाणं डेडिकेट करू शकते मी.
खूप भारी वाटलं एकंदरीत अशा गप्पा मारून. बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ कॉल केला आपण. आणि आणि श्रुतीताई जाधव यांचे काय म्हणतात, आपण एखाद्या भूमीला पाय लावला की आपण पदस्पर्श झाला असं म्हणतो.
आम्हालाही खूप भारी वाटते.
आणि आमच्या या कोल्हापुरी पोरगीच्या पेजला तुमची वाणी स्पर्श करून गेली, अर्थात वाकस्पर्श झाला तुमचा आमच्या कोल्हापुरी पोरगीला.
आभारी आहेत आम्ही सुद्धा की तुम्ही मनोगत तुमच्या सगळ्यांसमोर मांडण्याची संधी भेटली. विशेषतः तुमच्यासारख्या व्यक्तिमत्वानं आमच्यासारख्या व्यक्तिमत्वाचा इंटरव्ह्यू घेणं ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळे तुमचे सुद्धा मनापासून आभार.
आणि पुन्हा एकदा जागतिक महिला दिनाच्या तुला, काकूंना, सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा.
आणि हा व्हिडिओ जेही सगळे बघतायत, ज्याही महिला, जेही पुरुष, सगळ्यांनाच महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि पहिल्यांदा जो संदेश सांगितला तोच पुन्हा मला रिपीट करावा असं वाटतोय की महिला दिन फक्त महिला दिनापुरता मर्यादित न ठेवता तो येणाऱ्या प्रत्येक दिवसापुरता जर आपण सगळ्यांनी सेलिब्रेट केला तर खऱ्या अर्थानं महिला दिवस साजरा करण्याचं काहीतरी भाग्य आपल्या सगळ्यांच्या नशिबी आलं.
वेळ दिला, आभारी आहे.
चला, आभार, धन्यवाद, धन्यवाद.
चल बाय.